नमस्कार. पाच सप्टेंबरची yawal तालुक्यात अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टरवर केलेल्या कारवाईची विशेष बातमी. सातोद ते कोरपावली रस्त्यावर हळकाई नदीच्या पात्रात अवैधरित्या ट्रॅक्टरमध्ये वाळू वाहून नेताना दोन ट्रॅक्टर मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्या पथकाने पकडले आहे. ही कारवाई दिनांक पाच september गुरुवार रोजी sakali दहा वाजता करण्यात आली. दोघं ट्रॅक्टर तेथून पकडून yawal तहसील कार्यालयामध्ये आणण्यात आले व yawal तहसील कार्यालयात ट्रॅक्टर मालक यांना गुरुवार दिनांक पाच september रोजी दुपारी एक वाजता दंड संदर्भात नोटीस देण्यात आली आहे.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
सातोद कोरपावली रस्त्यावर हळकाई नदी आहे. या नदी पात्रातून ज्ञानेश्वर अनिल सोनार राहणार yawal यांच्या मालकीचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस सी झेड बारा त्रेपन्न तसेच मनोहर सुधाकर पाटील राहणार धानोरा तालुका चोपडा यांच्या मालकीचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच चौतीस बी एफ बारा साठ यामध्ये ट्रॉल्या लावून त्यात वाळू वाहून नेली जात होती. तेव्हा या ठिकाणी मंडळ अधिकारी मीना तळवी, तलाठी भारत वानखेडे, तलाठी शरीफ तळवी, तलाठी संदीप गोसावी, तलाठी राजू गोरडे, तलाठी गजानन पाटील, तलाठी सुनील कुंभार, तलाठी मिलिंद कुरकुरे, कोतवाल विजय शिरसाट, कोतवाल विजय आढाळे, सोनूसिंग पाटील, सागर तायडे या पथकाने त्यांना त्या ठिकाणी पकडले. त्यांच्याकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र त्यांच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा दोघं ट्रॅक्टर तेथून पंचनामा करून yawal तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आले आहे व या ट्रॅक्टर मालकांना yawal तहसील कार्यालयाच्या वतीने दंडासंदर्भात नोटीस बजावण्यात आली आहे. या कारवाईमुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.